नवी मुंबई शहरात बेकायदा बांधकामे मोठ्या प्रमाणात वाढली असून ही बांधकामे तोडण्याची दिखाऊ कारवाई सिडको आणि महापालिका करत आहे. त्यातच गोठवली, ऐरोली, रबाळे, तळवली, घणसोली या ठिकाणी सिडकोच्या भूखंडावर भूमाफियांनी आपला जम बसवला आहे. या आशयाखाली महाराष्ट्र वेब या युट्यूब चॅनलकडून बातमी प्रसिद्ध करण्यात आली होती. त्यामध्ये समाजसेवक विकास पाटील यांचे नाव अनावधानाने अर्थात चुकून टाकले गेले. त्यांचा काही संबंध या बातमीशी नसून त्यांना झालेल्या त्रासाबद्दल Maharashtra web news दिलगिरी व्यक्त करत आहे.